राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांच्या संकल्पनेतून नाशिक शहरातील क्रिकेट होतकरू युवकांना क्रीडा क्षेत्रात संधी प्राप्त करून देण्यासाठी प्रभाग प्रीमियर लीगचे बक्षीस वितरण चॅम्पियन टर्फ येथे करण्यात आले. प्रभाग प्रीमियर लीगची सुरुवात रविवारी अमृतधाम इथल्या चॅम्पियन टर्फ येथे झाली. स्पर्धेच्या बक्षीस समारंभ प्रभागातील विविध मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. नाशिक शहरातील खेळाडूंना क्रीडा क्षेत्रातील कलागुणांना वाव मिळवून देण्यासाठी आणि त्यांना योग्य संधी निर्माण करून देण्यासाठी युवक शहराध्यक्ष अंबादास खैरे यांनी टर्फ क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं. नाशिकमधील योग्य क्षमता असलेले खेळाडू राज्यस्तरीय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळून नाशिकचे नावलौकिक वाढवावे याकरता त्यांनी या स्पर्धेचं आयोजन केलंय. खेळाडूंना सातत्यानं प्रोत्साहन देण्याकरता आणि स्पर्धांच्या माध्यमातून राज्यस्तरीय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू निर्माण होण्याकरता विविध स्पर्धांचं आयोजन करणं गरजेचं असतं. स्पर्धांचं आयोजन करून खेळाडूंना योग्य पारितोषिक दिल्यानं त्यांचा आत्मविश्वास उंचावत असतो आणि यातून नवीन खेळाडू निर्माण होण्यास मदत मिळत असते, असे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांनी सांगितलं. सर्वोत्कृष्ट गोलंदाज आणि सर्वोत्कृष्ट फलंदाजास आकर्षक पारितोषिकं वितरण करण्यात आले. नंदिनी नगर संघानं दमदार कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावत पाच हजार पाचशे पंचावन्न रोख रक्कम जिंकली, तर हिरावाडी क्रिकेट क्लब संघानं द्वितीय क्रमांक पटकावून तीन हजार तीनशे तेहतीस रोख रक्कम जिंकली. ब्लास्टर संघास तृतीय क्रमांकाचे दोन हजार दोनशे बावीस रोख रक्कम बक्षीस मिळाले. तसेच सर्वोत्कृष्ट गोलंदाजाचं पारितोषिक भूषण शिरसाट यास, तर सर्वोत्कृष्ट फलंदाजाचे पारितोषिक जयेश पुरोहित यास वितरण करण्यात आले. हर्ष व्यास यास अष्टपैलूचे पारितोषिक देण्यात आले. Ashtavinayak A, Ashtavinayak B, Hirawadi cricket club, Singh eleven, Maunagiri Nagar Mitramandal, stadium A, A K sports club, Nandini Nagar, stadium B, Sherimala, B A P S blaster, T N M M Kalanagar, W C C Sitagumpha या संघानं क्रिकेट स्पर्धेत सहभाग नोंदविला होता. क्रिकेट स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या प्रत्येक संघाला सन्मानचिन्ह आणि खेळाडूंना सन्मानपत्र देण्यात आले. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांच्या पुढाकारानं प्रभाग प्रीमियर लीग स्पर्धा घेण्यात आली. यावेळी वाळू शिंदे, पप्पू माने, शंतनू शिंदे, नंदू शिंदे, सचिन जाधव, नारायण बेंडकुळे, महेश निकम, अंतू मगर, प्रणीत सानप, संजय दामोदरे, विष्णू जिंजारडे, गोविंद गरकळ, संदीप गांगुर्डे, संदीप खैरे, संग्राम राठोड, मुकेश शेवाळे, विनायक वाघ, मुन्ना वाघ, नाना तिदमे, अमित शेलार, राहुल भाग्यवंत, बदल कर्डक, हरिभाऊ वेलजाळी, सुशांत कुऱ्हे, तुषार खैरे, रोहित जाधव, कौस्तुभ जथे, जॉनी सोळंकी, अशोक पाटील, प्रकाश आव्हाड, विनोद जाधव, सागर पुरकर, शुभम पाटील, ओमकार पुरकर यांनी या स्पर्धेच्या नियोजनाकरता मेहनत घेतली. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.